सगळे पार्टी सगळे पार्टींना निवडून येणारा आमदार पाहिजे काम करणारा आमदार पाहिजे सगळ्यांना असं वाटतं की आता बचूंनी म्हटलं की बाबा नवनीत राणांना लोकसभेत उभा राहायचं असेल तर प्रहार करून आणि प्रहार करून उभं राहिले तर आम्ही निवडून आणू शकतो कारण आमचे दोन मतदारसंघ आहेत आणि दुसरी गोष्ट रवीनानं जे म्हटलं आहे की बाबा त्याच्या यांच्यासोबत संपर्कात त्यांच्यासोबत संपर्कात मी सगळ्यांच्या संपर्कात आहे पण मी बच्चूप सोबत आहोत शेवटपर्यंत बच्चूप शंभर टक्के ज्यावेळेस माझ्यासोबत कोणीच नव्हतं अडचणीच्या वेळेस बच्चूपूनं मला शाकारा केला मदत केला आहे आणि मी निवडून आलेलो आहोत आता यावेळेस आता त्यांना सोडून देणं म्हणजे काही योग्य आहे का, का? आम्ही निर्णय दोघेच घेणार आहे एकटं नाही घेणार मी दोघेच निर्णय घेणार आहे आणि वेळेवर एखादी वेळेस काही प्रॉब्लेमही झाला तर आम्ही दोघे सोबत राहू बच्चू सोडूनही परती ज्या व्यक्तीने मला अडचणीच्या वेळेस मदत केली त्या व्यक्तीला कसं काय सोडून अरे एवढं असूनही आता आम्ही महा महाविकास आघाडीत महायुतीमध्ये महायुतीमध्ये आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांनी एवढा निधी दिले मेडघाटसाठी ते तर आमचे आहे ना मार्गदर्शक आहे बच्चूबू आमचे नेते आहे आम्ही दोघे विचारचा करून काय निर्णय याची ते घेऊ लोकसभेला बच्चू भाऊ हट्ट आम्ही अठ्ठेचाळीस पैकी एखादी तरी द्या आम्हाला एक लोकसभा मागितलं काय चूक झाला आमची मागणार आहे अमरावती असो कि कोणतेही असो पण एक तर द्या आम्हाला एक द्या आठ ते द्या आमदार की द्या आमची पार्टी आहे ना पार्टी तर वाढला पाहिजे की नाही बचने म्हटलं की महायुती नाही तो निर्णय बच्चू घेणार आहे बच्चू कधी कधी एखादी वेळेस ते बोलूनही जात लवकर थोडासा टेम्परेचर वाढून जातं आणि त्यावेळेस ते बोलत आहेत <laughs> ते ज्यांच्यासोबत नाता घट्ट नाही ना त्यांच्यासोबतच जास्त नाता घट्ट असते बरं एवढं लक्षात ठेव